छोटे शंभरचे पाच घेतले आणि ते रिक्षा कशी खाती, ती छोटी छोटी बाकडी खाती.
शंभर शंभरचं पाच आणला मी. हा रिक्षाला काय आवडतं?
पापलेट पापलेट आवडते रिक्षाला.
आपल्याला ते नुसतं कुठल्या वगैरे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आमचा पहिला दिवस म्हणजे तो स्टार्टिंगचा दिवस होता ना ट्रॅव्हलिंगचा, तो काय पकडू नका. तर आमचा हा दिवस पहिला आहे. तर आता आमची मॉर्निंग झाली मगाशीच एक वाजता, कारण की सकाळी झालीच ती, कारण जी आमची रूम होती ना तिथं कस्टमर होतं आणि आम्हाला दुसरी दिली ती रूम. तर तिथं आम्हाला जरा साडेचाराला साडेचार वाजता आम्ही सकाळी रूमवर पोहोचलो आणि उठलो किती वाजता, बारा वाजता. ये भाई लवकर पोचलं म्हणजे अकरा किती साडेसात किती गोटा बोलतोय
साडेसातला आम्ही उठलो. साडेसात साडेसातला उठून आम्ही बीचवर गेलतो. साडेसात
म्हणजे आमची कल्टी मारली हो.
नाही नाही, मामा एकटा उठला.
अरे आम्ही तिघे जण साडेसातला उठलेलो
ये यो लवकर उठला, यो भाई यो लवकर उठला आणि तो आणि यो मला वाटते दहा अकराला उठला असेल ना.
सोबत.
नाही त्याने कल्टी मारली. तो सांगते बोलतो सकाळी नाश्ता करून आलो, बोलतो चहा पिऊन आलो.
काय बोलायला गेलतो तो मग?
हा
लोक हे चाय प्यायला गेला कुठं नाही.
म्हणजे मी एकटाच झोपलेलो रूम मध्ये.
काय झाली तर चाय प्यायला कोण गेला?
अंडा पाव, अंडा पाव, अंडा पाव, अंडा पाव.
चला काय हरकत नाही, काय होतं कधी कधी.
त्याच्यामुळे झोप झाली नाही आमची रे.
हा झोप अजून झाली नाही, डोळं बघू शकता तुम्ही. तर चला
सुजलन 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 डोलं सुजलन, काय दाखवू शकत नाही, दाखवू शकत नाही.
गॉगल दाखव. हा हे बघ. <laughs> चला आणि भाई केतन ठाकूर घराचा गप पाय जरा, हा आणि झोप आणि प लवकर जरा रिकवर हो.
झोप झोप जा झोप. हा,
आणि आपल्याला
पुढच्या नेक्स्ट ट्रिपला यायचं इथं.
नेक्स्ट ट्रिपला जायचं आहे.
हा काय अजित बरोबर ना? ए बोल.
बरोबर बरोबर.
अशाने अशाने घेत
आपला कंटिन्यू मालवणच फिक्स करूया आपण. इथंच इथंच
आणि आपला मगाशी विषय काय आला का अजून दोन माणसं पाहिजे ना, मग त्या त्यासाठी काय नाही नाही त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला?
दोन माणसं पाहिजे, रोहित आणि आशा लागेल.
पाटी पाटी गाडीची पाटी काय करायचं आहे?
स्टेपनी
<laughs> म्हणजे दोन पोरं कमी पडतात, म्हणजे गाडी गाडीमध्ये जागा राहणार नाही.
केतन आणि रोहित
तर त्यासाठी आम्ही बॉक्स करणार आहोत, म्हणजे तयार पाटी स्टेपनी लावून, म्हणजे तुम्ही दोघं पाठी राहा, म्हणजे आम्ही सात जण, आपण सात जण ओके.
येऊ शकतो.
म्हणजे तुम्ही पण येऊ येऊ शकता, आम्ही आम्ही पण येऊ शकतो. तर चला आता मला वाटतं नंतर काहीतरी जावाचं आहे कुठं, कुठल्या बीचवर आहे
दे दर्शन घ्यायला
सांगू नंतर, दर्शन वगैरे करून. आदर आता आता नाश्ता पण करायचा आहे. तर वाजलं दुपारचे दीड दीड वाजून गेलं.
दीड वाजले.
तर चला नंतर भेटतो आपण.
एन्जॉयमेंट चालूच असेल, कारण की
दाखवते काय येतो.
नाही रात्रीचा तो दाखवू शकत नाही.
मुक्काम मुक्काम दाखवते का नाही.
चला तर आमचं जेवण वगैरे आलेलं आहे. मग अशी आम्ही सुरमई थाली मागवलेली होती. चला
जेवला बोला.
काय चपाती, सुरमई आणि काय जवळा सोनखडी मस्त आहे.
सोनकडी सोनकडी आणि येऊ नंतर येऊ पुन्हा.
चम्मच
तर चला आम्ही जेवण घेतो. तर भूक पण लागलेली. तर मग अशी मी बोललो का नाश्ता करता तर नाश्ता नाही, त्याच्या
ये ना घे.
रे घे
जेवण. तर चला आम्ही जरा जेवण करतो.
दाखवतो. किती घेतो घेतो घे घे.
कोकणातली स्पेशल डिश सुरमई थाल.
पांढरा रस्सा
कैसा आहे? ओके,
एक नंबर, एक एक नंबर.
परफेक्ट.
हा
शिपरी, शिपरी आहे ना ती?
हा
हा
चला गाईच शिपरी खातो.
लजीज
टेस्ट आहे ना आपले काय ते चिकन अंडी सेम टेस्ट, म्हणजे ती ग्रेव्ही आहे ना सेम टेस्ट वाटते. आणि तो जवला, जवला शिपरी आणि सोनखडी.
बागडा
हे कसला रस आहे?
बागडा
बागराचा रस आहे. भारी वाटतं, भारी वाटतं.
संध्याकाळी बनवा शिपऱ्यात. हम्म संध्याकाळी शिपऱ्यात बनवा.
चला जेवतो जरा, नंतर आपण भेटू.
पाहिजे
भाई तिकडं व्ह्यू आहे खाली फोटोशूटला.
चला तर आम्ही चाललोय जरा फिरून येतो. मस्त जेवण वगैरे केला आता आम्ही.
एक नंबर
जेवण जेवण एक भारी
हां, जेवण तर मस्त होता गेल्या वर्षी पण तसं, म्हणजे आता या वर्षी जरा मस्त वाटलं खायला.
मस्त
जी सुरमई थाली आणि काय सिपरे आणि बागरा, अजून काय होता सुर
आणि सुकट सुकट सुकट
जवला जवला
नाही नाही तो जवला, सुका जवला मस्त होता.
नाही नाही जवलाच.
जास्त मला काय आवडलं गो जवला आणि सुरमई एक नंबर. आणि सिपरीची टेस्ट जरा वेगळी होती मसाल्याची, मस्त वाटला.
पापलेट तिखट होता.
दे रे थोडासा स्प्राईट.
पापलेट नाही, पापलेट होत नाही, बांगडा. सॉरी, बांगडा तिखट होता.
बागडा बागडा.
काय यो बोलते आपल्या बाब्या बोलते.
चला नंतर आपण भेटू. तर फेरफटका मारतो आणि संध्याकाळी डायरेक्ट रूम जवळ, म्हणजे फोटोशूटचा तिकडे बघू इथं बीचवर.
फोटोशूट.
रूमवर डायरेक्ट आल्यावर झोपू, कारण की आम्हाला अजून प्रॉपर झोप भेटली नाही, म्हणजे आराम करायला भेटला नाही.
झोप नाही भेटली.
आमचा ड्रायव्हर पण जरा
दमलाय.
दमलाय, त्याची पाटण जरा बेंड झाली, कारण की तो एकटा घरशी घरातून म्हणजे घरातून बोलतो गावातून आणि इथं कोकणमधून तो एकटाच चालवत आहे आणि जाताना तोच आहे, येताना पण तोच.
मी चालवलं होतं पण काय
आमच्याकडे
याने
मला
आमच्याकडे ड्रायव्हर
घेतलेलं, याने मनावर घेतलेला, पण तो बोलतोय सध्या नको बोलतोय.
ड्रायव्हिंग जमणार नाही. नंतर झालं.
हा
आधी ट्रेनिंग देतो मी आधी पहिली असं बोल.
हा चला नंतर आपण भेटू. तर चला मंडळी, आता आम्ही मंदिरामध्ये आज मंदिराजवळ आलो आहे दर्शन करण्यासाठी आणि लक्ष देव लक्ष्मीनारायण मंदिर असं मंदिर आहे. हो बघा, ही पहिली एंट्री. बाहेरून देऊळ मस्त वाटतंय बघा, कौलारू मंदिर आहे मस्त जुना, भारी वाटतंय. आणि त्या साईडला व्ह्यू पण भारी वाटतंय. संध्याकाळचे व्ह्यू भारी असेल इथं.
इथे लग्न बिग्न होतात.
हम्म. मागच्या वेळी पण आलो होतो संध्याकाळी, पण आम्हाला काय दर्शन वगैरे भेटला नाही परफेक्ट. आणि बाजूला लग्न होता. तर चला आता दर्शन करून घेतो होता म्हणजे.
अंकिता अंकिता वाला करतो इथे पूर्ण.
हा ती कोकणची मस्त मंदिर आहे जुना एकदम बघा. वंदितो काम चालू होतं मंदिरमध्ये.
हम्म
बंद आहे.
केला का रे? केला का रे?
बाईची पोच बघा,
ए ए ए थांब जराशी, फोन शिकवते मी त्याला.
लाखात एक.
चप्पल नाही आणली रे.
हे शूटिंग चालू आहे, शूटिंग कुठली?
Shoot time bro.
तर चला दर्शन करण्यासाठी आलो आलो होतो, दर्शन वगैरे घेतला मस्त इथे. आणि मंदिर बघू शकता इथं स- मस्त एक नंबर वाटते. जी अं, आपले कोल्हापूरची लक्ष्मी आहे ना, महा आपली महालक्ष्मी, तसंच टेक्चर आहे देवळाचा. आणि समोरचा गेट मस्त वाटतं, एंट्री गेट मग आवडलं मला. आणि हा सम त्याच्याच बाजूचा हा व्ह्यू आहे मस्त.
आणि त्याला तर एक नंबरच आहे.
त्याला तर हा एक नंबर. मला वाटतं संध्याकाळी ना, संध्याकाळी भारी वाटत असेल.
एक नंबर आहे.
समोरून असा सूर्य आणि हा व्ह्यू एक नंबर. तर आता आम्ही कोकम म्हणा म्हणजे घ्यायला आलोय. तो बामा वाटतं झोपलाय, उठला का तो?
नाही उठलाय, आहे जागा.
उठलाच आहे.
जागा झाला. तर चला आम्ही आता कोकम घेतो आणि पुढचा काय असेल ते प्रोसेस दाखवतो तुम्हाला. चला तर आम्ही दर्शन केलं आणि इथं बाजूला एक शॉप आहे कोकमचा. कोकम वगैरे घेतला आम्ही, एक एक किलो घेतला, हे जास्त नाही.
तीन किलो घेतलेलं आहे आम्ही नाही, आम्ही को कोकम आहे, कोकम झाड आहे, झाड आहे बाजूला आहे पाठीमागे.
यांनी आणि यांना यांची घरी आहे बोलतं <laughs> कोकमचा झाड आहे बाजूला आहे ना तुमच्या पाठी, घराच्या पाठी पुढेच बसते.
तू पाठी पुढे बस वाडी.
तर आता द- ऊन झालं तसं काय आता झोप येते डोळ्यांवर जास्त. मग अशी आम्ही जेवलो ना जेवलो ना जरा सुस्ती आली जास्त झाली.
मी ती पण कोकम सुस्ती आली.
तर विचार केला झोपो, पण ते आमचा ड्रायव्हर बोलते नको झोपायचं नाही बोलते, काहीतरी जावाचं आहे
गावकीला कोकण
कोकम गावच आहे,
बोलते फिरायला.
गावकीला वाटायला घेतलं.
कोकम गावच आहे, कोकम आवरा गेला कोकम.
मग बहिणीच नाही गाणं आलेलं आहे.
कोकम खाल्ला ना ते तोंड कसा थंडाला बोलतोय. आई शपथ.
अयो अयो मी औषध घेतला माझी डायरेक्ट हवा टाईट झाली.
और जे यांच्या इथला प्रॉपर म्हणजे कोकम असतो तो एकदम काय बोलतो त्याला प्युअर ना, आपल्या साईडचा मिक्सिंग असतं, त्याला टेस्ट जास्त म्हणजे कमी असतं.
प्युअर कोकण.
याला जे एकदम झणझणीत आहे तोंडात टाकल्यावर असा.
आणि आंबट आंबट
एक झोपच उडली का नाही सनसनीत. मामा येतो का नाही?
तर चला तर आम्ही आलोय क- मच्छी मार्केटला कुडाळला. तर आम्ही मच्छी घेतो आता. आम्हाला संध्याकाळची संध्याकाळसाठी जेवणासाठी आम्हाला मच्छी पाहिजे, तर आम्ही मच्छी घ्यायला आलो मार्केटला. हे बघा हा असा मार्केट आहे इथं. काय आहे?
काय हो? करली असा, कोंबली असा, काय पाहिजे?
मोठी करली बिरली इथे. आतमध्ये जाऊया. काय घ्यायचं? शिपल्या.
कोणत्या कुठल्या वगैरे असेल.
हा शिपल्या दिसत जास्त.
कशी आहे कोलंबी?
पाहिजे ती मच्छी नाही भेटत.
कशी आहे?
ही पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो अशी.
मोठी मोठी, छोटी ना.
चला मंडळी, आता आम्ही आलो आहे रूमजवळ आणि आम्ही मार्केटला गेलो होतो. मार्केटवरशी आता आम्ही हे अंडी, मच्छी
अंडे आणली.
आणि बा
आणि बागडे थांब. तर मला आम्हाला पाहिजेशी मच्छी भेटली नाही.
मच्छी भेटली नाही, पण दाखवतो तुम्हाला कसा बांगडा येतो ते बागड दागड, पण ते
मार्केटला गेलतो, तिथं तिथं शिपल्या आणि अं, ते काय ती अं, काय रे ती
चोच
छोटे छोटे
आपली अय, नदीत न नदींची ती म- मासे कोणची
छोटे छोटे बांगडे, पाला मच्छी
छोटे छोटे होते ते.
पाला पा नाही
आणि नाही, बारके बारके होते त्या.
शिप्रिया,
मुऱ्या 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 त्या.
हा, त्या होत्या. आणि बागडं कमी होतं तरी हे भेटलं शंभर शंभरचं पाच आणलं मी.
पण ते बागडे ते छोटे छोटे भेटले, छोटे छोटे बागडे भेटले छोटे, शंभरचे पाच भेटले. आणि ते रिक्षा कशी खाती, ती छोटी छोटी बाकडी खाती.
हा. <laughs> रिक्षाला काय वाटतं?
पापलेट पापलेट आवडते रिक्षाला.
<laughs> आपल्याला बागडे तो. <laughs> चला, त्या अंडी वगैरे आणली संध्याकाळचं जेवणाला.
अरे ये माग
बाई जरा जेसीबी आहे, ही जरा कोलब्या घेऊन
ना बाईने भेजा आणलाय त्याला आणि काय आणलाय?
अर्धे वेजातला.
दादा चावी, दादा चावी आहे.
बाईला भेजा आणलाय खावाला बोलतो.
आणि पुदिना, पुदिना आणलाय, स्प्राईट पुदिना, स्प्राईट पुदिना, त्याला जास्त गॅस होत आहे म्हणजे पुदिना आणि लिंबू, लिंबू
काय पुदिना त्याला. <laughs>
अत्तर
हे आता नाही बोलतो
अत्तर आले जयदा, अत्तर घे.
अत्तर काय तो गॅस आहे तो बाई.
अत्तर आहे अंगाला ना.
<laughs> चला आता यांना बाईना बीचवर जावायचं आहे, पावाचं बोलतं. दोन तीन व्हिडिओ मारू आणि डायरेक्ट आतमध्ये रूममध्ये.
कोलांट्या.
तर आम्ही बीचवर आलो होतो. बीचवर जरा फोटोशूट केला. तर म्हणजे फोटो आवडं करलं ना, मला वाटतंय दोनशेच्या वरती करले असेल फोटो. जो सनसेट आहे, सनसेट आहे ना, म्हणजे अगोदर तिकडे गेलतो, जसं जसं सनसेट खाली जाते ना, म्हणजे आम्ही तिथपासून ते इथपर्यंत असं म्हणजे इथपर्यंत आलो फोटो काढत, म्हणजे काढत. तिथं पहिली व्हिडिओ काढली, व्हिडिओ काढून झाली नंतर बाईली बाईला बोललो एक फोटो काढूया. फोटो किती काढले असतील विचार, दोनशेचे काढले असतील, दोनशे दोनशे दीडशे तरी काढले असतील ना फोटो. व्हिडिओ वेगळ्या आणि फोटो वेगळं. जसा तो सनसेट आहे ना, म्हणजे सूर्यदेव खाली गेला तर परत पुढं गेलो, मग परत परत खाली आला का परत जावं पुढं, असं करत करत तर इथपर्यंत आलो. चला तर आता आम्ही रूममध्ये जातोय जरा आणि चेंज करते. हे पॅन्ट माखली, म्हणजे पॅन्ट भिजली. आता माझी पॅन्ट भिजली, पण आता माझे लागलाय नाही इथं. तिथे बाई ना झोमते आली, बेकार झोमते.
व्हिडिओच्या नादात.
<laughs> चला तर मग अशी मार्केटला गेलो. मार्केटला काय आमचा काय फायदा झाला नाही. बाईला बाकर पाहिजे होतं, बाकर वगैरे घेतले आणि सेफ त्याला फक्त एकट्यालाच. तर तो बा दिसतंय. तर आता चालू होतं रूममध्ये चेंजिंगला. ए चल आतमध्ये.
The next day.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. जर आता आमची मॉर्निंग झाली आणि काल मी फोटोशूट क करायला म्हणजे आम्ही संध्याकाळी गेलो होतो. फोटोशूट केला, नंतर मग थोडा रूममध्ये आराम केला, नंतर रात्री थोडाफार जेवलो, थोडाफार एन्जॉयमेंट केली. नंतर मग आता सकाळच्या आता उठलोय आणि आता चालू आहे आम्ही अंगणवाडीला. आज तिथं काहीतरी जत्रा असते, तर ती जत्रा तुम्हाला दाखवते कशी काय असते आणि काय असते तुम्हाला दाखवते. आणि आम्हाला काय माहिती नव्हतं, आम्ही काल चिकन आणलं गेलो होतो ना संध्याकाळी. तर तो तिथला मामा आहे ना, तर तो मामा आम्हाला काहीतरी बोलला की,
उतारावर उजव्या साईडला आहे एकदम रोड.
तर तिथला एक मामा बोलला की ते ते साईडला अंगणवाडीला तुम्ही तिथं जा, फेरी मारा, आज जत्रा आहे म्हणून. तर तिथं तिथंच चालू होता आम्ही.
नाद करते काय?
बघूया आता कशी जत्रा असते, काय असते, तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये. आणि आमचे दादाची पण आता मॉर्निंग झाली. मॉर्निंग तर अजून आंघोळ नाही झाली वाटतं तिथं. चला आता आम्ही चालू आहे, चलो बीच में चला, एकदम टकाटक चलो.
ए वगैरे करशील.
चला मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहे आणि गाडी वगैरे तिथं समोर पार्क केली. आणि एवढ्या गाड्या बघू शकता तुम्ही, एवढ्या गाड्या आहेत. तर विचार करा तुम्ही देवळामध्ये मंदिरामध्ये किती गर्दी असेल. हे बघा समोर एवढा ग्राउंड भरला आहे गाड्यांशी. आणि ही अजून जे दर्शनसाठी आलेले आहेत, म्हणजे दर्शन वगैरे त्यांचं झालेलं आहे, ते करून चालू झालं. तर हे अजित कुठं?
अरे पाचशे पाचशे पाचशे
तर मगाशी आमचं काय सीन झालं माहिती आहे का, आम्ही ज्या समोरून गाड्या गेलो होत्या ना, म्हणजे मंत्र्यांच्या, त्यांच्या पाठी आम्ही चाललेलो होतो, त्यांना फॉलो करत होतो. नंतर आम्हाला एक सीन असा झाला का आमचा तो लोकेशन जो मॅप लावला होता आम्ही, तो तो टायमिंगला डायरेक्ट बंद झाला.
थोडा बफला
तर त्यांच्या पाठी नशीब गेलो नाही, कारण की ते कुठं झालं काय आम्हाला माहिती नव्हता. पण ते अर्धा तास त्यांच्या पाठीस मस्त भारी वाटलं नाही त्यांच्या पाठीशी म्हणून व्ही I P म्हणलो, व्ही I P असं वाटलं का आम्ही व्ही I P माणूस होतो.
एक नंबर एक नंबर एक नंबर एक.
तर कोणतरी मंत्री होता यांच्या, तर त्यांच्यासोबत चाललेलो आम्ही. तर चला आता मी पोहोचलो आहे. गर्दी बघू शकता तुम्ही गाड्यांच्या. तर मग बघूया आता मंदिरामध्ये जरा जास्तच गर्दी असेल आज. चला आजची जत्रा बघूया. पहिल्यांदा आलोय श्रीदेवी भराडी आई अंगणवाडी यात्रा. हा हा बघा भरपूर गर्दी आहे.
आत्ताच पाय धरलं चालून चालून.
चला
वैभवजी नाईक साहेब श्री भराडी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
तर इथं बघताय तुम्ही आपले, तर बघताय तुम्ही इथं सर्व दुकाने लागलेले आहेत.
आम्ही आंगणे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत.
हे बघा सर्व आपले घरातले वस्तू आहेत, कढई कोयता वगैरे सगळं, सगळे दुकाने लागलेले आहेत,
इथे आलेल्या सर्व भाविकांना एक सूचना आहे,
उशी वगैरे आहे, सगळं आहे. हे बघा
आपण आंगणे कुटुंबियांनी जी रांग व्यवस्था केली आहे त्या अधिकृत रांगांमधून आपण दर्शन घ्यायचं आहे. गर्दीचा ओघ वाढलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे स्वयंसेवक या ठिकाणी कार्यकर्ते कार्य करत आहेत, त्यांना सुद्धा एक विनंती आहे,
दुकानं वगैरे भरपूर लागलेले आहेत दुकानं. या साईडला पण आहेत, या साईडला पण आहेत. जे आपले म्हसाच्या जत्रेला जसे असतात ना दुकाने, सेम इथं आहेत, सेम सेम सेम
या ठिकाणी गर्दी कमी कशी होईल यावर नियंत्रण करायचे आहे. लवकरात लवकर भाविकांना दर्शन होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील व्हायचे आहे. गाभाऱ्यामध्ये कार्य काम करत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना एक सूचना आहे, विनंती आहे, आपण लवकरात लवकर श्री भराडी माते.
दुकानं एक नंबर आहेत, सगळे वस्तू आहेत तिथं. इथं मशनी पण विकायला आहेत बघा, पाण्याच्या मशनी. मित्रांनो जी मगाशी पार्किंग बघितली बघितली असाल तिथपासून ते अजून इथं गर्दीच आहे, काही गर्दीचं काही कमी नाही होत. काही मंदिरामध्ये गेल्यावर आपण सम समजेल की किती गर्दी आहे. हे बघा इथं स्टॉल लागलेले आहेत, स्टॉल भरपूर मोठा स्टॉल आहे इथं. आणि बाकीचे सर्व जे काय वस्तू आहेत घरातले वगैरे खाण्यापिण्याचे त्या इथं समोर आहेत.
चला आता आम्ही इथं नाश्ता करतो आणि इथं भेल मागवली आणि इथं पावभाजी सॉरी मिसल आणि इथं मसाला डोसा आणि तिथं आपले पंटर आहेत, तिथं अजून काही नाश्ता घेतात अजून. या नाश्त्यासाठी जे स्टॉल लावलं आहे ना, अप्रतिम काम केलं आहे. एक साईडला पालणी लावलीत आणि एक साईडला स्टॉल लावलेत आणि जी जत्रा आहेत ना ती सेपरेट जत्रा आहे. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि दर्शन घ्यायला गेलो ना, मला वाटतं आम्हाला संध्याकाळी होईल. आता वाजले साडे अकरा दुपारचे आणि दर्शन तर आम्ही घेतला ना संध्याकाळी होईल का, एवढी गर्दी आहे ना बोलूच नका. जी आपल्या लालबाग साईडला जशी पोझिशन केलेली असते ना दर्शनासाठी लाईनीसाठी, जे मंडप वगैरे केलेलं असतात ना, सेम तसंच केलेलं आहे. आणि मला वाटते सात आठ रांग आतमध्ये असेच गोल गोल असतील, देऊळ जवळच आहे आणि रांग भरपूर आहे. तर चला तर आम्ही नाश्ता करू आलो आहे, नाश्ता तर करतो आता. चला नाश्ता करून घेतो आता आम्ही. फुल क्राऊड आहे.
आता व्हीआयपी लाईन चालू आहे, चेक करतो आता काय करायचं ते.
ही रांग लागलेली आहे मला दर्शनाची रांग लागलेली आहे ती बघताय तुम्ही. हे बघा सर्व ते तसेच या प्रकारे केले दिलेले आहे सेम. बघा इथं दर्शनासाठी जे सर्व टेक्चर उभं केलं ना, हे बघा सर्व म्हणजे इथं. चला मंडळी आता आम्ही पोचलो आहे राजकोट फोर्टला. आणि मग अशा आम्ही गेलो होतो अंगणवाडीच्या जत्राला. आम्ही दर्शन वगैरे म्हणजे घेतला नाही, बाहेरून दर्शन घेतला कारण की भरपूर गर्दी होती. मला वाटते चार पाच तास लागले असते लाईनीलाच उभं राहून, तरी आमचं दर्शन झालं नसतं. सो आम्ही बाहेरूनच दर्शन घेतला, म्हणजे बाहेरून पाय पडला आणि आता आलो आहे राजकोट फोर्टला. आपल्या शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू बघा किती मोठा आहे.
तर आता पोहोचलो आम्ही रूमवर आराम कराडे आणि गेलो होतो आम्ही अं, इथं, अरे आठवत नाही रे कुठं रे, ए अंगणवाडीच्या ज- ज- जत्रेला भराडी देवीच्या इथं आमचा दर्शन वगैरे झाला नाही.
अंगण अंगणवाडीच्या यात्रेला
म्हणजे आम्ही गेलो होतो इथनं सकाळी दहा दहा वाजता निघलो ना आपण, का नऊ वाजता?
बाहेरून
लवकर.
नऊ वाजता इथनं गेलो आणि तर एवढी गर्दी होती ना तर आम्हाला संध्याकाळ झाली असते, त्यामुळं आम्ही बाहेरची दर्शन वगैरे केला.
कोण आले?
तुम्ही बघितलं असेलच मग अशी किती गर्दी होती. आणि एक दिवस एक दिवसाची ती जत्रा आहे, भरपूर गर्दी असते इथं. आणि त्या कोकणमधल्या सगळे को कुठलं कुठलं येत ना, म्हणजे हां पूर्ण सिंधुदुर्ग तो पूर्ण जे गावातले आहेत ना
पूर्ण सिंधुदुर्ग या या जत्रेसाठी पूर्ण सिंधुदुर्गाची अं, सिंधुदुर्गाची सुट्टी डिक्लेअर केलेली आहे सरकारने सिंधुदुर्गासाठी.
तेवढं सिंधुदुर्ग तिथं जत्रेसाठी येत असतात म्हणजे. तर तिथून आम्ही इथं आपले महाराजांचा पुतळा आहे ना राजकोट फोर्ट, तिथं गेलो. तिथं महाराजांचा पुतळा बघितला, किती मोठा, मला वाटते पन्नास फूटच्या वरती जास्त असेल तो. तिथून बाजूलाच जेवायला गेलो, तिथं जेवलो आणि इथं डायरेक्ट रूमवर आलो आहे. जरा आराम करतोय. चला चला आम्ही आता आराम करतोय, जाम दमलोय आणि ऊन पण बेकार होतं मग कशी, तर दमलोय जाम. चला आम आता आराम करतो, मग नंतर नंतर भेटू. काय बॉबी? <laughs> बॉबी टाट झालाय, <laughs> सगळे टाट झालं ना. चला झोपतो आता.